कराडच्या लोकसभेला उभं होते. जावली मतदारसंघ कराड लोकसभेमध्ये होता. भाऊनी त्यांच्याबरोबर काम केलं. नंतर माझ्या मातोश्री काकीसाहेब खासदार झाल्या. त्याच वेळेला भाऊ जावली पंचायत समितीचे सभापती होते. त्यांचं कुस्तीचं काम एका वेगळ्या बाजूला चाललं होतं, राजकारण वेगळं. दोन्ही क्षेत्रामध्ये ते प्रभावी काम करत होते. त्यांच्या दरेगावी आम्ही कित्येक वेळेला जाऊन आलेलो आहे. आणि मी जेव्हा लोकसभेला 1991 साली उभा राहिलो, त्यावेळेला अक्षरशः साहेबराव भाऊनी माझं बोट धरून मला सगळा जावली खोरं आणि महाबळेश्वर खोरं दाखवलं. गाडीत बसून प्रत्येक गावागावात जाऊन मी प्रचार केला. जावली, साताऱ्यातली 36 गावं, महाबळेश्वर हा तो विधानसभा मतदारसंघ होता दऱ्याखोऱ्यातला. प्रत्येक बारक्या बारक्या गावामध्ये, धनगरवाड्यामध्ये कुठे कुठे आम्ही गेलो आणि भाऊनी मला खूप प्रचंड स्वतः व्यक्तिगत प्रेम दिलं, आशीर्वाद दिला. राजकारणात 1991ची निवडणूक अवघड होती, त्यावेळेला एक सुरुवात माझी करून दिली आणि त्या सुरुवातीमुळेच मला आजपर्यंत येता आलं. मासाहेबांच्या आणि भाऊच्या कुटुंबाचे तर खूपच अगदी जवळचे संबंध होते. गेल्या मला वाटतं 2-4 महिने झाले असेल, भाऊंची तब्येत विचारायला जायचा आम्ही निर्णय घेतला सातारला. भाऊनी सांगितलं काय नाही, जेवायला यायचं. आणि आम्ही अतिशय प्रेमाने घरगुती सगळ्या कुटुंबाबरोबर, मला वाटतं 5-6 महिने झाले असतील, आणि जेवणाचा आस्वाद घेतला. तिथं ठरलं की आता भाऊंचा 100 वर्षाचा वाढदिवसाचा कार्यक्रम काही दिवसानंतर होणार आहे. तर ठीक आहे, तोही आपण चांगला मोठ्या प्रमाणात साजरा करूया. आज दीपक आणि सुधीरनी अतिशय चांगला या ठिकाणी हृदयस्पर्शी असा कार्यक्रम आयोजित केला. सगळे भाऊंचे जुने मित्र, ज्यांनी भाऊंनी ज्यांना घडवलं, ते कुस्ती क्षेत्रातली माणसं असतील, राजकीय क्षेत्रातली माणसं असतील, शिक्षण क्षेत्रातली माणसं असतील, सगळे भाऊंच्यावर प्रेम करणारी माणसं इथं जमलेली आहेत. आज हृदय भरून येतं असा आज कार्यक्रम आहे. एकदा भाऊंच्याकडे बघितलं, या वयामध्ये ताठ उभं राहून खणखणीत आवाजात ते आता बोलले. आमच्यासारख्यालाही वाटतं की ठीक आहे, आता भाऊंसारखं आपणही. म्हणूनच एक सातारा परिसरातलं, जावली परिसरातलं, महाबळेश्वर या खोऱ्यातलं एक आदरणीय व्यक्तिमत्व, ज्यांनी प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक तिथल्या नागरिकाच्या जीवनाला काहीतरी चांगला स्पर्श केलेला आहे. भाऊनी आदर्श आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि आदेशही दिलेले आहे की आपसात भांडण करू नका, राजकारणामध्ये कुठेतरी सभ्य भाषा वापरा. आज जे काही चाललेलं आहे ते त्यांच्याही मनाला वेदना पोहोचतात ते मला माहिती आहे. सर्व सभ्य समाजाच्या मध्ये आज आपण महाराष्ट्र कुठे चाललाय, कुठे नेऊन ठेवलाय याची चिंता आपल्या सर्वांना आहे. पण भाऊ, मी आपल्याला अभिवचन देतो की आम्ही निश्चितच प्रयत्न करू की पुन्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची, स्वर्गीय विलासकाका पाटील निंबाळकर यांची जी काँग्रेस होती ती काँग्रेस पुन्हा परत आणू किंवा ते विचार, पक्ष कुणाचा काय करायचा असेल तो विचार आम्ही परत मजबूत करू. आज समाजाची वाटचाल वर्ण व्यवस्थेकडे पुन्हा चाललेली आहे. ती वर्ण व्यवस्था या समाजामध्ये कधी येणार नाही. फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा इथं शाश्वत राहील, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा विचार इथं शाश्वत राहील. त्याकरता आम्ही अगदी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू एवढं तुम्हाला अभिवचन देतो. पुन्हा एकदा तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, तुमचा आम्हाला आशीर्वाद कायम असाच पाहिजे, तुमचं मार्गदर्शन आम्हाला सर्वांना इथं जमलेला पाहिजे. तुमचं कान धरायचा अधिकार तुमचा आहे, तो तुमचा कायम अधिकार तुम्ही वापरला पाहिजे. आणि मला वाटतं या आपल्या परिसरामध्ये पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याचं जे एक उज्ज्वल नाव होतं संबंध महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये, ते नाव तसंच कायम ठेवायचा प्रयत्न आम्ही करताना मला तुमची साथ पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमचं मार्गदर्शन.
पाहिजे. आज या कार्यक्रमामध्ये सुधीर आणि दीपक आम्हाला बोलावलं, थोडीशी धावपळ झाली, पण मी म्हटलं कसल्याही परिस्थितीमध्ये इतर सगळे कार्यक्रम रद्द करून मी आज इथे येणार म्हणून सांगितलं होतं. मला इथे येता आलं. आपल्या सर्व या मोठ्या परिवारामध्ये भाऊचा स्वतःचा परिवार तर आहेच, पण त्यांचा कुस्तीगिरांचा परिवार आहे, राजकीय परिवार आहे, व्यापक मोठा परिवार. त्या शुभेच्छा देताना, त्यांना त्यांचं अभिनंदन करताना, त्यांना दीर्घायुष्य चिंतताना कराड कराड करून आमच्या चव्हाण कुटुंबियाच्या कडून पुन्हा एकदा तुम्हाला मी तुमचं हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आज इथं उदयदादा काटकर सर, ते मी कधी येणार तर ते मगाशी झाले असते, त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही इथं आले. आपले जुने सहकारी.